आदरणीय व्यासपीठावर उपस्थित असणारे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री चव्हाण सर, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाच्या किंवा आजच्या दिवसाच्या मुख्याध्यापिका पाठक मॅडम आणि गोरे मॅडम आणि माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी, आज आपण शिक्षक दिन साजरा करतो. आज सकाळपासून किंवा कालच्यापासून प्रत्येकाची लगबग चालू होती. एक शिक्षक झाल्यानंतर काय असते आज तुम्हाला समजलं असेल. तुम्हाला प्रत्येक वेळी वाटतं शिक्षक येतो, शिकवतो आणि निघून जातो, पण एखादा धडा असेल किंवा एखादा घटक शिकवायचा असेल किंवा तुम्हाला सांगायचं असेल तर किती त्रास असतो हे तुम्हाला आज कळलं असेल. बऱ्याच जणांना असं कळलं असेल, एखादा कार्यक्रम करायचं म्हणलं, आता आम्ही काय करतो, बऱ्याच वेळा तुमच्यावर सगळं हे करून देतो. शिक्षक दिन असेल किंवा सेंड ऑफचा शेवटचा कार्यक्रम, सगळे मुलंच करतात, त्यातनं शिकायला मिळतं. पण मुलांचं कसं झालंय अलीकडे, म्हणजे घरी पण काम करण्याची प्रवृत्ती कमी होत चालली. म्हणजे सांगेल तेवढंच करायचं, एवढं सांगितलं का तेवढंच करून यायचं आणि परत यायचं. आपण आपलं स्किल वाढवलं पाहिजे. आपण जर अभ्यासात कमी असो तर आपल्याला दुसरं जे स्किल आहे ते आपण स्किल वाढवलं पाहिजे. हे ह्या वयातून आपण शिकवतो. आणि शिक्षक काय करतो, आम्ही दुसरं काय करतो, तुम्हाला ते फुलवण्याचं काम करतो. सकारात्मक काय आहे, चांगलं काय, वाईट काय हे सांगण्याचा प्रयत्न करतो. पण ह्या वयात तुम्हाला ते समजत नाही. बऱ्याच वेळा तुम्हाला ते क्षुल्लक वाटतं. बऱ्याच वेळा शिस्त, अतिशिस्त आणि अतिमायाळूपणा दोन घटक आहेत. शिक्षक अतिमायाळू पण नसावा आणि अतिशिस्तही नसावा, त्याला मधला दुवा साधणारा असावा. कारण होतं काय, अतिमायाळू असेल तर लाडाने सगळे बाद होतात आणि अतिशिस्तीने असेल तर ते काहीच ऐकलं जात नाही. पण आपण आपल्या जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला शिस्त आवश्यक आहे. ज्या ज्या देशाने किंवा ज्या ज्या देशातील नेत्यांनी शिस्त बाळगली ते ते देश आता उच्च स्थानी आहे. आणि शिष्य आणि गुरु हे नातं अनादिकालापासून आहे. मी बऱ्याच वेळा वर्गात सांगतो, फक्त शिक्षक हा असा प्राणी आहे किंवा असा मनुष्य आहे की जो कुणापुढेही झुकत नाही. साक्षात पंतप्रधानांना सुद्धा झुकावं लागतं त्यांच्या गुरुच्या पुढे. उपराष्ट्रपती असतील, राष्ट्रपती असतील, त्यांचे गुरु आल्यानंतर त्यांना झुकावं लागतं. पण शिक्षक हा असा आहे की तो कुणापुढे झुकत नाही, फक्त ज्ञानापुढे आणि विद्यार्थ्यांपुढे झुकत असतो. कारण विद्यार्थ्यांना शिकवत असताना तो खालच्या तळापासून वरपर्यंत येत असतो. कारण एका वर्गात वेगवेगळ्या प्रकारची मुलं असतात. कोण हुशार असतं, कोण कमी हुशार असतं, कोण अतिहुशार असतं, तर त्यांचा मेळ लावण्याचं काम शिक्षक करत असतात. आणि इथून पुढे शिक्षकाचं काम असंच शिक्षक करत राहतील. तुम्ही फक्त एका दिवसानं, आज एक दिवस तुम्ही शिक्षक म्हणून बनलेला आहे. माझी तर अशी इच्छा आहे की तुम्ही पुढे जाऊन निम्म्याने तरी शिक्षकच बना, कारण पिढी घडवण्याचं काम किंवा देश सुधारण्याचं काम शिक्षकच करतो. बाकी नेते असतील, इंजिनियर असतील, डॉक्टर असतील, किती असतील, पण शिक्षक हा पिढी घडवण्याचं काम करतो. आणि पिढी जर चांगली घडली तर देश पुढे बलवान होतो आणि आपला देश महासत्ता व्हायला कारणीभूत हे शिक्षक आहे. आज देशभर सर्व शिक्षकांचा गौरव केला जातो. सर्व शाळांमध्ये आज शिक्षकांना विश्रांती दिली जाते आणि तुम्ही आज आम्हाला तो सन्मान दिला, आज आम्हाला विश्रांती देऊन सन्मान दिला सर्वांनी, त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. सर्वांना शिक्षक दिनाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.